नमस्कार मंडळी, कामाच्या ठिकाणी येणारा ताण टाळा. सध्याच्या स्पर्धात्मक कार्यपद्धतीमध्ये कामाचा ताण हा अनिवार्यपणे येतोच. या ताणाचा सराव करताना आपल्याकडे असलेल्या शारीरिक आणि मानसिक क्षमतांचा पुरेपूर उपयोग करून दिलेले काम वेळेत आणि उत्तम प्रकारे करणे याची कसब अंगी बाणवणे म्हणजेच कामाच्या ताणाचे व्यवस्थापन करणे. येथे काही सोपे आणि साधे उपाय आहेत, त्याचा जर सराव केला तर तुम्ही कामाच्या ताणाचे व्यवस्थापन नक्कीच यशस्वीपणे कराल, यामध्ये संशय नाही. पहिला उपाय आहे प्राणायाम करा. कामाच्या ठिकाणी जर तुम्हाला ताण येत असेल तर तुम्ही तुमचे डोळे बंद करा, श्वासोश्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, श्वास घ्या आणि सोडा. श्वास घेताना आणि सोडताना तुमचे थोडं पोट फुगवा आणि थोडा वेळ थांबा आणि पुन्हा श्वास सोडा. असे करताना तुमच्या कामाच्या ठिकाणी जो ताण असेल तो नक्कीच कमी होण्यासाठी मदत होईल. दुसरा उपाय म्हणजे चालायला जा. कामाच्या ठिकाणी ताण आला असेल तर थोडी विश्रांती घ्या आणि थोडे चला. चालताना तुमच्या पायाचा जो स्पर्श जमिनीशी होईल त्या संवेदना, तिथले निसर्ग, तिथले वातावरण, तुमचे विचार हे केंद्रित होतील आणि झालेले विचार केंद्रित झालेल्या विचारामुळे तुमचा जो ताण आहे तो नक्कीच कमी होण्यासाठी मदत होईल. तिसरं आहे तुमची पचनशक्ती सुधारण्यावर भर द्या. हळूहळू जेवणाचा सराव करा. झटपट खाण्याऐवजी थोडासा जास्त वेळ घ्या आणि हळूहळू खाण्याचा सराव करा. यामुळे काय होईल की तुमचा जो घास आहे तो छोटा होईल आणि छोटा घास घेताना तुम्ही त्या घासाचा आस्वादसुद्धा घ्याल आणि त्याचबरोबर तुमचं लक्ष केंद्रित होईल आणि लक्ष केंद्रित झाल्यामुळं तुम्ही जो घास योग्य प्रकारे चावणार आणि अशा प्रकारे तुमची पचनशक्तीसुद्धा सुधारेल आणि तुमचं लक्ष केंद्रित झाल्यामुळे कामाच्या ठिकाणी येणारा ताण जो आहे तो सुद्धा कमी होईल. तिसरा आहे सहकार्याशी संवाद साधताना पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. म्हणजे तुम्ही तिथं 100% हजर आहात का? जर सहकार्याशी तुम्ही संवाद साधताय तर तुमचं साक्षीध्यान आहे का? तुमचं सहकार्याबरोबर पूर्ण उपस्थिती आहे का? जर असेल तर नक्कीच तुमचा जो विचार आहे त्याचं देवाणघेवाण हे 100% होईल आणि अशा प्रकारे तुमचं लक्ष केंद्रित असल्यामुळे नक्कीच तुमचा जो ताण आहे तो सुद्धा कमी होईल. आणि शेवटचा उपाय जो आहे तो मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करताना पुन्हा तुम्ही डोळे बंद करा आणि तुमचा जो श्वास आहे, तुमचं शरीर आणि भावना यांचं निरीक्षण करा. अशा प्रकारे तुम्ही निरीक्षण करत असताना तुमचं लक्ष, तुमचं मन, तुमचा श्वास हे केंद्रित होईल आणि केंद्रित झाल्यामुळे तुमचा जो कामाच्या ठिकाणी आलेला जो ताण आहे तो नक्कीच कमी होईल. म्हणून ह्या असे जे सोपे उपाय आहेत याचा सराव करून नक्कीच कामाच्या ठिकाणी येणारा ताण तुम्ही कमी करू शकता. धन्यवाद.